नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
अकोला शहराच्या मध्य भागातून वाहणारी मोर्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलकुंभी साचल्यामुळे अकोला महानगरपालिका प्रशासनाद्वारा मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याचे काम युद्ध पातळीवर करण्यात येत असून हे काम शेवटच्या टप्प्यात आहे. दरम्यान जिल्हाधिकारी प्र मनपा आयुक्त तथा प्रशासक अजित कुंभार यांच्याद्वारे मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्याकडून मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाचा आढावा घेतला. महानगरपालिका क्षेत्रातील एकूण चार पॉईंट तीन किलोमीटर म्हणजे अकोली ते रेल्वे पुलापर्यंत जलकुंभी होती. त्यामधून आजपर्यंत अकोली ते R P T S road Ramabai Ambedkar नगरपर्यंत म्हणजेच तीन पॉईंट सहा किलोमीटरपर्यंत नदीतील जलकुंभी काढण्याचे कार्य पूर्ण झाले असून पुढील चार ते पाच दिवसात काम पूर्ण होतील अशी माहिती मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांनी यावेळी दिली. उचलून भोड येथील बायोगॅस प्रकल्पावर तातडीने पोहोचवावी, तसेच नदीपात्रात जलकुंभी होऊ नये यासाठीची उपाययोजना तातडीने करण्यात यावी आणि नदीपात्रात किंवा नदीकाठी नागरिकांद्वारे निर्माल्य किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कचरा टाकण्यात येऊ नये यासाठीच्या उपाययोजना तातडीने करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी यावेळी दिली आहे. यावर मनपा उपायुक्त यांनी स्वच्छता निरीक्षकांना मोर्णा नदीत पुन्हा जलकुंभी आढळून आल्यास ती तातडीने काढणे, तसेच नदीपात्रात किंवा नदीकाठी निर्माल्य किंवा कचरा टाकणाऱ्यांवर प्रतिबंध लावण्यासाठी ज्या स्वच्छता निरीक्षकाच्या कार्यक्षेत्रात जो नदीचा पात्र येईल तो संपूर्णपणे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी संबंधित स्वच्छता निरीक्षकांवर निश्चित करण्यात आली आहे. यावेळी मनपा उपायुक्त गीता ठाकरे, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा, स्वच्छता निरीक्षक सचिन आखरे, आकाश निंदाने व इतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम व अकोला जिल्हा प्रतिनिधी दिल दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.